कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopedic and Trauma Centre. Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
अयोध्येत साकारण्यात आलेल्या भव्य श्रीराम मंदिराच्या गाभाऱ्यात आज प्रभू श्रीरामचंद्राची बालविग्रह स्वरूपातील मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होत असतानाच देशभरात आज दिवाळीपेक्षाही मोठा हर्ष उल्हास पाहावयास मिळाला. पंढरपूर शहरात आज ठिकठिकाणी जल्लोष पाहताना मिळत आहे. त्याच पद्धतीने शिवसेना उद्धव ठाकरे गट पंढरपूर यांच्या वतीने शहराध्यक्ष रवी मुळे यांच्या संकल्पनेतून विठ्ठल मंदिर परिसर येथे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची स्वप्नपूर्ती झाल्याने विठ्ठल मंदिर ते नामदेव पायरीजवळ भगवान श्रीराम यांची महाआरती करून जिलबी वाटप आणि शिराच्या माध्यमातून महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी जिल्हा उपप्रमुख सुधीर अभंगराव, तालुका प्रमुख बंडू घोडके, शहर प्रमुख रवी मुळे, श्रीकांत कोतळकर तसेच शिवसेना नेत्या पूनम अभंगराव जाधव, महिला आघाडी शहर प्रमुख पूर्वा पांढरे, तालुका प्रमुख संगीता पवार, युवा सेना शहर प्रमुख श्रीनिवास उपळकर, युवा सेना शहर समन्वयक स्वप्नील गावडे, तालुका संघटक इंद्रजित गोरे, तालुका समन्वयक अर्जुन भोसले, विधानसभा प्रमुख रणजित कदम, शहर समन्वयक लंकेश बोराडे, विधानसभा संघटक सिद्धनाथ कोरे, विधानसभा समन्वयक उमेश काळे, मंजुळा धोंडमिसे, शरीफा पठाण, उपशहर प्रमुख पोपट सावंतराव, तानाजी मोरे, विनय वनारे, अविनाश वाळके, बाबा अभंगराव, कल्याण कवडे, अमोल घोडके, प्रणित पवार, नागेश रितुड तसेच संजय घोडके, संजय पवार, इन्नुस मुलानी यांच्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रभू रामचंद्र की जय! श्रीराम. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचं जे स्वप्न होतं ते खऱ्या अर्थानं आज पंढरी नगरीमध्ये साजरं झालेलं आहे. पंढरपूर शहर व तालुका महिला आघाडी, युवा सेना, शिवसेनेच्या वतीने आज नामदेव पायरी येथे रामाची आरती करण्यात आलेली आहे आणि खऱ्या अर्थाने आज शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न साकार झाल्याने आनंद उत्सव हा पंढरपूर शहरामध्ये साजरा करीत आहोत.
याबद्दल कुठेतरी
उद्धव ठाकरेंना आमंत्रण होतं, उद्धव ठाकरेंना आमंत्रण मुद्दाम लेट दिलं गेलं, पण तोपर्यंत उद्धव साहेबांनी नाशिक येथे प्रोग्राम फिक्स केला होता. परंतु आजचा जरी कार्यक्रम झाला, उद्धव साहेब शिवसेनेत महाराष्ट्रातले सर्व पदाधिकारी लवकरच अयोध्येला जाणार आहे.
उद्याच्याला स्वर्गीय बाळासाहेब यांची जयंती आहे, त्या
उद्या शिवसेना स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आहे. पंढरपूर नव्हे पूर्ण महाराष्ट्रात जयंती अतिशय उत्साहाने साजरी होणार आहे. प्रत्येक शाखेत, प्रत्येक विभागात अन्नदान असेल, वृद्धाश्रम असेल, अंधशाळा असेल, अनेक ठिकाणी वह्या वाटप असतील, खाऊ वाटप असेल, हे बाळासाहेबांच्या नावानं प्रत्येक शाखेमध्ये कार्यक्रम होतील.
रामलल्लाची प्राण प्रतिष्ठापना होते, त्याचा आनंद होतोय, मात्र कुठेतरी भाजपकडून हा कार्यक्रम हायजॅक केला जाते असं देखील बोललं जातं.
काय झालेलं आहे, ज्याच्या हातात सत्ता ते असं ही झालेलं आहे. ह्यांना मूळ ही बाळासाहेब ठाकरे यांनी सुरुवात केलेले राम मंदिराचा विषय. ज्यावेळी राम मंदिर बाबरी मशीद पाडली गेली त्यावेळी आत्ताचे जे कोण आहेत, भाजपवाले असतील, मिंदे गट असेल, कोणी असेल, त्यावेळी एकही पुढं नव्हता. फक्त एकच वाघ महाराष्ट्रातनं पुढं आला की माझ्या शिवसैनिकांनी जर बाबरी मशीद पाडली असेल त्याचा मला अभिमान आहे. ही म्हणणारा मायकल अजून पैदा झालेला नाही. फक्त आता ही विधानसभा लोकसभा ह्याचं एक राजकीय स्टंट म्हणून हे भाजप करत आहे, पण जनता खुळी नाही. हे राम मंदिर झालेलं आहे ते बाळासाहेबांचं स्वप्न आहे आणि येणाऱ्या विधानसभा आणि लोकसभेला ह्याचं फळ निश्चित उद्धव साहेबांना ही जनता दिल्याशिवाय राहणार नाही. आणि येणाऱ्या विधानसभा लोकसभेत महाराष्ट्रामध्ये सर्वात जागा या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याच येतील असा मला विश्वास आहे.
उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता कैलासवासी Annasaheb Sonawane hospital, orthopaedic and trauma centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.